अक्कलकोटवरून मी ही स्वामींची मूर्ती घेऊन आली. त्यांची देवघरात स्थापना कशी करायची हे दाखवणार आहे. स्वामींची देवघरात पूजा करायच्या अगोदर मी गणपतीची पूजा करून घेते. आपण गणपतीची पूजा करताना ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः असा जप करायचा. गणपतीला इथे मी जास्वंदीचं फूल वाहून घेते, दिवा लावून घेते देवघरात. देवाला इथे अगरबत्ती दाखवून घेते. ते घंटी वाजवल्यामुळे जी नकारात्मक शक्ती घरातली असते ती बाहेर निघून जाते. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. स्वामींच्या पूजेसाठी मी इथे तुपाचा एक दिवा घेतलाय करून. तशीच इथे फुलं घेतली गोंड्याची, जास्वंदाची फुलं घेतली. स्वामींना चाफ्याची फुलं आवडतात म्हणून चाफ्याची फुलं आणून घेतली. तसेच इथे चंदन घेतलंय, इथे हळद कुंकू आणि अक्षदा घेतलाय. इथे अत्तर घेतलंय चंदनचं, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. इथे तुळशीची पानं घेतली आहेत आणि अगरबत्ती घेतलाय. इथे मी ही गोमूत्र घेतलं कारण आपण बाहेरून स्वामींची मूर्ती आणताना सगळ्यांचा हात लागलेला असतो, त्यामुळे मी हे गोमूत्र मारून घेणार पहिल्यांदा.
हं. बरोबर.
स्वामींचा अभिषेक करण्यासाठी पंचामृत आणि इथे ताजं पाणी घेतलंय. नैवेद्यासाठी मी खीर बनवून घेतली. घर पूजेसाठी कापूर घेतलाय. ही शुभ कार्य करताना आपण प्रथम दिवा लावून घ्यायचा. हा तुपाचा दिवा लावून घेते. ते मी तामण घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पळीभर पाणी, थोडाशा अक्षदा, पिंजर, हळद, तसंच थोडंसं चंदन. त्यावर मी इथे ही स्वामींची मूर्ती ठेवते. मी गोमूत्र शिंपडून घेते. आता अभिषेक करायला घेते. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. आता दुधाने अभिषेक करते. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth. मूर्ती ही बाहेर काढून घेते. तामनातलं पाणी या तांबवारामध्ये ओतून घेते. हे एकदा तामण व्यवस्थित क्लीन करून घेते.
पुन्हा तामण ठेवायचं, त्याच्यात स्वामींची मूर्ती ठेवायची. आता स्वामींना
ताजं पाणी घालून घ्यायचं.
स्वामींची मूर्ती व्यवस्थित पुसून घ्यायची. स्वामींचा डावा हात कुठचा तो बघून घ्यायचा. हा स्वामींचा डावा हात, आपल्या डाव्या साईडला हृदय असतं. आता आपण स्वामींच्या हृदयाजवळ प्राण प्रतिष्ठा करायची. त्यासाठी आपला अंगठा आणि हे चाफ्याचं फूल स्वामींच्या हृदयाजवळ धरून आपण प्राण प्रतिष्ठा करायची. आज मी आपल्या घरामध्ये स्वामी आपली मी प्रतिष्ठापना करत आहे. आपला कृपा आशीर्वाद सदैव माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर राहू दे. आपली सेवा करण्याची सद्बुद्धी आणि शक्ती मला द्या. हे 2 मिनिटं फूल असंच ठेवायचं इथे आणि श्री स्वामी समर्थांचा जप करून घ्यायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींना बोलायचं, स्वामी समर्थ तुम्ही कायमचे वास्तव्यास या, मी तुमची मनोभावे सेवा करेन. हे फूल स्वामींच्या चरणापाशी ठेवायचं. आता प्राण प्रतिष्ठा झालेली आहे. ही मूर्ती आता मी देवघरात ठेवते. देवघरात स्वामींची मूर्ती ठेवायच्या आधी मी इथे अक्षदा ठेवते. अक्षदांवर मी हळदी कुंकू वाहते. आता मी त्यावर ही स्वामींची मूर्ती ठेवते. स्वामींना मी अत्तर लावून घेते. नंतर स्वामींना मी तुळशी पत्र वाहते. स्वामींना चंदनाचा टिक्का लावून घेते. स्वामींच्या हातांना, पायांना देखील चंदन लावून घेते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामींना इथे नैवेद्य दाखवते खिरीचा. इथे स्वामींना मी इथे आरती दाखवून घेते. गणपतीची आरती म्हणून घ्यायची आणि त्यानंतर स्वामींची आरती म्हणावी आणि 108 वेळा जप करून घ्यावा. स्वामी महाराज, पूजा करताना काही चूक अपराध झाली असल्यास मोठ्या मनाने माफ करा. आज गुरुवार, गुरुवारच्या दिवशी मी अगदी सोप्या पद्धतीने अक्कलकोट वरून आणलेल्या स्वामींच्या मूर्तीची स्थापना देवघरात केली. ही देवघरात केलेली स्थापना तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये लिहून कळवा.